लापशी दिसते का ही? नाही बरं का, ही लापशी नाही आहे. हा आहे मूग डाळीचा हलवा, अतिशय पौष्टिक असा आणि ड्रायफ्रूट्स आणि गावरान तुपाने परिपूर्ण असा. आणि रेसिपी जर म्हणाल तर अजिबात अवघड नाही, अगदी कोणीही बनवू शकतं. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कप मूग डाळ घेतलेली आहे आणि एक कपामध्ये तीन व्यक्ती आरामात खाऊ शकतात एवढा हलवा आपला तयार होतो. अतिशय स्वादिष्ट पण लागतो आणि मूगडाळ जी आहे ती पचनासाठी अतिशय छान. आता ही जी मूगडाळ आहे एक वाटीची ती छान मी धुवून घेत आहे आणि त्याच्यामध्ये दुसरं पाणी टाकून ठेवत आहे. आणि हे आपल्याला मूगडाळ भिजत ठेवायची आहे तीन ते चार तासासाठी. आता मी साईडला ठेवून देत आहे. तीन ते चार तासानंतर तुम्ही पाहू शकता आपली डाळ छान भिजून वरती आलेली आहे. सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि कोरडी जी राहील ती डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून छान बारीक म्हणजे भरड काढून घ्यायची आहे. बारीक एकदम पेस्ट नाही करायची, भरड काढायची आहे बिना पाणी टाकता. पाण्याचा अंश जरासुद्धा नको आहे त्याच्यामध्ये. पाहू शकता मी ओबडधोबड अशी जाडसर वाटून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, आपल्याला पेस्ट नाही करायची, ओबडधोबडच वाटून घ्यायची आहे. आता ती साईडला ठेवूया आणि त्यासाठी लागणारा पाक करून घेऊया. आपली मूगडाळ एक वाटी होती तर मी दीड वाटी इथे पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळायला लागलं की त्यामध्ये एक वाटी आपल्याला गूळ पावडर टाकायची आहे. तुम्ही साखर वापरू शकता, पण आपल्याला पौष्टिक करायचं आहे त्यामुळे मी गूळच वापरणार आहे. तर गूळ पावडर, तुमच्याकडे गूळ असेल तरी एक वाटी घ्या, माझ्याकडे गूळ पावडर अवेलेबल होती तर मी ती एक वाटी घेतलेली आहे. आणि आता हे छान हलवून उकळ काढून घ्यायची आहे आपल्याला. जर तुम्ही साखर वापरत असाल तरी देखील एक वाटी मूगडाळ असेल तर एक वाटी साखर घ्या. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेऊयात. आता या मिश्रणाला फक्त उकळ काढायची आहे. एक तरी दोन तरी असा पाक तयार करायचा नाहीये, फक्त आपल्याला ते पाणी गुळाचं करायचं आहे. आणि आता हे पाणी जे आहे ते मी गाळून घेणार आहे, का तर यामध्ये वेलचीचे थोडे थोडे जे सालं असतात ती आहेत त्यामुळे. तर आता ह्या वाटीमध्ये मी हे जे आपण पाणी आता उकळवलं ते आपण संपूर्ण गाळून घेऊयात. पाहू शकता थोडे थोडे वेलचीचे जे टलफर आहेत त्याचे कण आहेत, तर आपलं ते सगळं निघावं एवढंच. तुम्ही डायरेक्ट टाकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण पाहू शकता ते गाळ असल्यासारखं दिसतं, त्याच्यामुळे मी जे सगळं आहे वेलचीचं ते सगळं काढून घेणार, कारण त्याचा अर्क जो आहे तो ऑलरेडी त्या पाण्यामध्ये आलेला आहे. आणि आता आपलं इथे पाक पाक म्हणू शकता किंवा जे पाणी आपल्याला लागणार आहे हलवा शिजवण्यासाठी ते आपलं तयार झालेलं आहे. त्यात केसर मी थोडंसं टाकून घेत आहे, त्याचाही छान टेस्ट पण येते आणि दिसायलाही सुंदर. आता इथे नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, माझी कढई नाही आहे नॉनस्टिकची, त्यामुळे मी तवा घेतलेला आहे. आणि नॉनस्टिकच्या तव्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण तूप घेऊ. तूप शंभर ग्रॅम आपल्याला लागणार आहे, टोटल तूप शंभर ग्रॅम.
एकदम नाही टाकायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे. आता यात पहिले मी ड्रायफ्रूट जे आहेत आपल्याला जेवढे लागतील तेवढे ड्रायफ्रूट व्यवस्थित भाजून घ्या छान. आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट दुसरे अजून कोणते आवडत असतील तर तेही तुम्ही घेऊ शकता. मी फक्त काजू आणि बदाम घेतलेत, आत्ता माझ्याकडे अवेलेबल होते तेवढे. तर तुम्ही यामध्ये पिस्ता टाकू शकता, मनुके टाकू शकता आणि नसतील आवडत तर नाही टाकलं ड्रायफ्रूट्स तरी चालतील. टोटल तूप आपल्याला शंभर ग्रॅम फक्त लागणार आहे, जास्त तूप नाही वापरायचं आहे. आता ड्रायफ्रूट्स आपले भाजून झालेत. आता यामध्येच आपली मुगाची डाळ जी आहे ती टाकून घ्यायची आहे आणि फक्त मॉइश्चर स निघेपर्यंतच मी यात ठेवणार आहे, कारण आपण जेव्हा ते गुळाचं पाणी टाकणार आहोत तेव्हा ते फ म्हणजे असं वरती येतं एकदम, तर याच्यामध्ये ते आपल्याला करता येणार नाही. तर फक्त मॉइश्चर त्याचं काढण्यासाठी मी ह्या नॉनस्टिकच्या पॅनमध्ये डाळ छान गरम करून घेत आहे. म्हणजे त्याचं जे पाणी जे असतं एक्स्ट्राचं ते निघून गेलं की मी नॉर्मल आपल्या कढईमध्येच ही बाकीची जी प्रोसेस आहे ती करणार आहे. मूगडाळीचा हलवा अतिशय छान होतो. काय होतं, नेहमी नेहमी रव्याचे आपण रव्याचा शिरा करतो किंवा लापशी करतो तर ते खाऊन कंटाळा येतो, पण मुगाची डाळ पचायला सुद्धा हलकी असते आणि अतिशय स्वादिष्ट असा हलवा तयार होतो. गुरुवारी स्वामींच्या प्रसादासाठी काहीतरी गोड करायचं होतं मला, तर म्हटलं की गोडच करायचं आहे तर मग मूगडाळीचा शिराच का नको, म्हणून मग मूगडाळीचा शिरा म्हणा तुम्ही किंवा मूगडाळीचा हलवा म्हणला तरी चालेल. आता मॉइश्चर कमी झालेलं आहे. आता मी नॉर्मल आपली जी कढई आहे त्याच्यामध्ये हे मिश्रण ट्रान्सफर करून घेत आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढई असेल तर ही डबल डबल प्रोसेस करायची गरज नाही. माझ्याकडे नव्हती त्या त्याच्यामुळे मला हे करावं लागलं. आता ही जी मूगडाळ आहे ती थोडं थोडं शंभर ग्रॅम तूप संपेपर्यंत थोडं थोडं तूप टाकत टाकत ही आपल्याला छान हलवत राहायची आहे. असंच मिश्रण सोडून कुठेही बाजूला जायचं नाही, कारण काय होतं आपण असंच ठेवतो आणि म्हणतो दोन मिनिटासाठी हे काम करतो, तर तसं करू नका. त्यामुळे काय होतं की मूगडाळ जी ती खाली पटकन लागली जाते. आता पाहू शकता थोडी थोडी अशी ती मोकळी व्हायला लागली, त्याच्यात जे गट गठ्ठे होतील किंवा गुठळ्या होतील त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत आणि कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे. स्टार्टिंगपासून शेवट होईपर्यंत किती मिनटं लागतात आहेत आपल्याला मूगडाळ, एक वाटी मूगडाळ छान भाजण्यासाठी ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे पाहू शकता असं थोडं थोडं तूप जे आहे ते मध्ये मध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे. मूगडाळीचा हलवा पचनासाठी पौष्टिक आणि आजारी व्यक्तीला सुद्धा चव येईल तोंडाला असा आहे. खूप छान लागतो. आता पाहू शकता तुम्ही हळूहळू ते जे दाणे आहेत ते सगळे मोकळे व्हायला लागलेले आहेत आणि कलरसुद्धा चेंज होत चाललेला आहे.
आणि तुम्हाला जर साखर वापरायची असेल साखर वापरू शकता, परंतु गुळापासून मूग डाळीचा हलवा जो आपण करतो ना त्याची टेस्ट अप्रतिम लागते. गुळाची सुद्धा चव त्याच्यामध्ये उतरते ना, खूप छान लागतो. आणि आता पाहू शकतो थोडं थोडं खाली लागत होता तर मी चमच्याच्या साहाय्याने खालचं सुद्धा छान आपल्याला खरवडून घ्यायचं आहे. गुठळ्या अजिबात राहून द्यायच्या नाहीत. असा छान खाली पसरवत पसरवत आपल्याला स्टर करत राहायचं आहे. अगदी तोंडाला चव आणणारा असा मूगडाळीचा हलवा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की खूप अवघड प्रोसेस आहे तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. प्रोसेस अतिशय सोपी असते, पण काय होतं आपण करत नाही त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की किती अवघड आहे. आता पाहू शकता सगळा छान मोकळा झालेला आहे. गुठळी एकही गुठळी राहिलेली नाही आहे त्याच्यामध्ये, सगळा छान मिक्स झालेला आहे. तूपही छान मिक्स झालेलं आहे. आणि आता माझं शंभर ग्रॅम तूप जे आहे ते व्यवस्थित क्वांटिटी झालेली आहे टाकून, तर आता यापुढे मी तूप नाही टाकणार आहे, कारण छान झालेलं पण आहे. पाहू शकता तुम्ही त्याचा कलरही पूर्ण चेंज झालेला आहे. आणि आता तरी पण स्टर करत राहायचं आहे. अजूनही आपल्या थोडं एखाद एखाद गुठळी जी असेल ती फोडून घेत घेत आपल्याला क चालू ठेवायचा आहे गॅस. आता पाहू शकता कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता ह्या क्षणाला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून मग गुळाचं पाणी आपल्याला ओतायचं आहे. चालू गॅसमध्ये ओतलं तर काय होतं ते सगळं फसफसून असं वर येतं मिश्रण, तसं होऊ नये त्यासाठी मी दोन सेकंदासाठी फक्त गॅस बंद केला होता आणि गुळाचं पाणी टाकून घेतलं होतं. आता मी गॅस परत चालू करून घेतला आहे आणि आता यामध्ये ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. खूप सुंदर रेसिपी आहे, तुम्ही खरोखर एकदा करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आता आपण यावरती झाकण ठेवूयात आणि मूग डाळीचा हलवा शिजून देऊयात. भाजण्यासाठी मूग डाळीला मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बरोबर पंचवीस मिनटं लागलेली आहेत. पंचवीस मिनिटांनंतर मी गुळाचं पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि गुळाचं पाणी टाकल्यानंतर आपल्याला कमीत कमी दहा मिनटं तरी त्याला छान झाकून शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे जे दाणे आहेत मूग डाळीचे ते सुद्धा छान शिजले जातात आणि टेस्ट जी आहे ना ती प्रत्येक दाण्यामध्ये गुळाची उतरते. अतिशय सुंदर लागतो हलवा. तुम्ही हलवा म्हणा किंवा मूग डाळीचा शिरा म्हणा, पण अप्रतिम अशी टेस्ट येईल. तुम्ही नक्की एकदा करून पहा. अतिशय सोपी रेसिपी आहे. आजची रेसिपी खरोखर स्वामींसाठी केलेला मी प्रसाद तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि छान छान रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही पदार्थ कितीही छान बनवा, परंतु सर्व कसा करायचा याच्यावरती त्याचा जीव अवलंबून असतो. असं का म्हणते माहिती का? कारण कोणताही पदार्थ तोंडाने म्हणजे जिभेने चव घेण्या अगोदर तो डोळ्यांनी खाल्ला गेला पाहिजे, म्हणजे डोळ्यांना तो छान वाटला पाहिजे, डोळ्यांना तृप्त वाटलं पाहिजे. आणि हा मी स्वामींसाठी प्रसाद बनवलेला आहे, तर मी स्वामींसाठी प्रसाद कशा प्रकारे देवाला दाखवते ते मी तुम्हाला दाखवत आहे. असं छान प्रकारे अगोदर ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर वरती थोडासा हलवा टाकून घेतला आणि साईडला सुद्धा आपण असे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि त्याच्यावर पुन्हा एकदा हलवा टाकायचा आहे आणि छान सगळं लेवल व्यवस्थित करायचं. मला सर्विंग करायला फार आवडतं, कारण कसं असतं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोणतीही गोष्ट खाण्या अगोदर म्हणजे जिभेच्या अगोदर डोळ्यांनी खाल्ली जाते, तर ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि देवासाठी जर करायचंच आहे प्रसाद तर अगदी छानच. तर आता हे पाहू शकता मस्त व्यवस्थित झालेलं आहे. आणि ते आता प्लेटमध्ये कसं मी आता ट्रान्सफर करते ते बघा. ही जी प्लेट आहे ती त्याच्यावरती आपल्याला झाकायची आहे आणि फार गरम लागत होतं हाताला आणि पटकन उलटं करून घेतलं आणि हळूच आता ही वाटी आपल्याला काढायची आहे. वा, बघू शकता माझा स्वामींसाठी केलेला प्रसाद तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा. माझ्या स्वामींसाठी केलेला प्रसाद कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपीसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.